नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींना. कोणीही आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये कोणताही कोर्स घेतल्यास तो कोर्स कसा पाहायचा याचा एक डेमो पहा, कारण कोर्स संपूर्ण पाहिला की 100% निकाल आहे, सिलेक्शन आहे, नोकरी आहे 100%, कारण कोर्सच्या बाहेरचा प्रश्न नाही. मात्र संपूर्ण कोर्स कसा पाहायचा हे तुम्हाला कळलं पाहिजे. समोर एकदा पहा व्यवस्थित काळजीपूर्वक पहा. ही आपली 1 नंबरची स्क्रीन आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आपला अशा प्रकारचा लोगो असणारा शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन दिसतंय, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केलं की ही 2 नंबरची स्क्रीन अशा प्रकारची समोर ओपन होईल. या 2 नंबरच्या स्क्रीनवर खरं तर तुम्हाला इथं तुम्ही घेतलेला कोर्स दिसतोय. स्टार्ट लर्निंग वर क्लिक केलं की सुरू होणार, पण तरी नाही दिसला तरी तुम्ही काय करायचं, इथं पहा खाली उजव्या बाजूला प्रोफाईल नावाचा ऑप्शन आहे, त्या प्रोफाईल नावाच्या ऑप्शनवर क्लिक करा. प्रोफाईल नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारे ही तिसरी स्क्रीन पुढची ओपन होईल, जिथं इथं तुमचं नाव दिसल, इथं तुमचा नंबर दिसल आणि इथं पहा आता वरती कोर्सेस नावाचा ऑप्शन आहे, त्या कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं. बरं, मग कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर काय होणार, तर कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्ही घेतलेला कोर्स दिसेल. तुम्ही 2 कोर्स घेतलेले असेल, इथं दुसरा दिसेल, इथं तिसरा, चौथा, काय जेवढे घेतलेले असतील तेवढे झालं. आता त्या कोर्सवर, इथं त्या कोर्सवर क्लिक करा. त्या कोर्सवर क्लिक केलं की अशी स्क्रीन ओपन होणार. मग इथं पहा महत्वाचा ऑप्शन आहे कंटेंट आणि दुसरं ऑप्शन आहे लाईव्ह क्लासेस. सरळ सरळ इथं तुम्हाला दिसतं की या कोर्समध्ये 1050 पेक्षा जास्त लर्निंग मटेरियल आहे, त्यामध्ये 168 पेक्षा जास्त PDF files notes आहेत, 605 पेक्षा जास्त रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, 288 टेस्ट आहेत. एवढं मटेरियल कंटेंट मध्ये लाईव्ह क्लासेसचे लेक्चरचा वेगळा भाग. ओके, आता तुम्ही कंटेंट मध्ये जा. कंटेंट मध्ये लाईव्ह क्लासेस मध्ये गेले की या अगोदर झालेले सर्व लाईव्ह लेक्चर त्यांच्या तारखांप्रमाणे आणि टॉपिकच्या नावाप्रमाणे दिसतील. आणि आता तुम्ही कंटेंट मध्ये गेल्यानंतर काय दिसेल, समोर पहा. कंटेंट वर क्लिक केलंय तर तुम्हाला आपण आता हा TET paper 1 एक सॅम्पल म्हणून TET paper 1 जो सॅम्पल घेतलाय, जो कोर्स घेतला असेल त्यामध्ये असं पाहिजे. मग पहा हा जो पहिला फोल्डर दिसतोय रिव्हिजन टेस्ट, यामध्ये काय माहिती आहे, दररोज सर्व विषयांची एक टेस्ट, कशी दररोज सर्व विषयांची एक टेस्ट ऑनलाईन तुम्हाला सोडवायला येते. ती कितीही वेळा सोडवता येते, कधीही सोडवता येते, लक्षात राहू द्या तुमच्या कोर्सची व्हॅलिडिटी असेपर्यंत. त्याचबरोबर या रिव्हिजन टेस्टची उत्तराची PDF सुद्धा तुम्हाला पाठवली जाते कोर्समध्ये. याच्यानंतर पुढे दिन विशेष आहे. दिन विशेष म्हणजे दररोज आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्याचा, जिल्ह्याचा जो विशेष दिन विशेष आहे, कोणाची जन्मतिथी असेल, कुणाची पुण्यतिथी असेल, अजून काही वेगळा दिन असेल, हा सगळा या दिन विशेष मध्ये दिसतो. 83 फाईल्स आहेत त्याच्या. त्याच्यानंतर पहा खाली आहे संपूर्ण शिक्षणशास्त्र म्हणजे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र. रेकॉर्डेड स्वरूपात 85 व्हिडिओ आहेत, 60 PDF notes आहेत, 29 टेस्ट आहेत. याच्यानंतर त्याच्या खालचं फोल्डर आपण पाहिलं बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राच्या याच्या अगोदर झालेल्या, म्हणजेच याच्या अगोदर ज्या TET चे पेपर झाले त्याच्या 15 टेस्ट तुम्हाला बालमानसशास्त्राच्या सोडवण्यासाठी ऑनलाईन आहेत. त्याच्यानंतर त्याच्या खाली मराठी व्याकरणाचे लेक्चर्स आहेत, रेकॉर्ड स्वरूपातले 82 लेक्चर्स आहेत. रेकॉर्ड स्वरूपाच्या लेक्चरचा फायदा होतो, कमेंट्स वगैरे नसतात, कमी वेळात जास्त पाहता येत. त्या मराठी फोल्डरच्या खाली तुम्हाला आता पाहिजे इंग्लिश फोल्डर दिसेल, ज्याच्यामध्ये 76 व्हिडिओ आहेत रेकॉर्डेड, एक संपूर्ण टोटल PDF notes आहे, संपूर्ण ग्रामरच्या नोट्स, 14 टेस्ट आहेत त्याच्यामध्ये. यानंतर परिसर अभ्यास. परिसर अभ्यासामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी हे विषय. आणि यामध्ये 293 रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, 15 PDF files आहेत, 26 टेस्ट आहेत. त्याच्या खाली गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता आपण आता पहिल्यांदा परत पहिल्यापासून सुरुवातीपासून लाईव्ह आणि रेकॉर्डेड सुरू केले. 23 व्हिडिओ आलेले, सगळे व्हिडिओ या महिन्यात कंप्लीट होऊन जातील. त्याच्यानंतर एका टॉपिकवर अशा प्रकारे तुम्हाला वर्कबुक दिलं जाते, म्हणजे PDF notes दिली जाते, त्या नोट्स आलेल्या आहेत, 2 फाईल आलेल्या आहेत, 3 टेस्ट आहेत त्यामध्ये. यानंतर या कोर्समध्ये तुम्हाला NCERT taste सिरीजचा म्हणजे 6वी ते 12वी पर्यंतच्या NCERT पाठ्यपुस्तकातील इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान या विषयांच्या 122 टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी पाठवलेले आहेत आणि 23 रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत. बाकीचे सगळे व्हिडिओ लाईव्ह क्लासेस मध्ये तुम्हाला दिसतील. खाली सेपरेट पुन्हा काही महत्वाच्या मुद्द्यांवर चालू घडामोडीचे 4 व्हिडिओ लेक्चर रेकॉर्ड करून पाठवले, विशेषतः एज्युकेशन संदर्भातचे, आणि त्याच्यावर 5 टेस्ट सुद्धा आहेत. यानंतर गणिताच्या 3 टेस्ट तुम्हाला खाली दिसतील, त्याही सोडवत आहेत. टोटल टेस्ट 7 आहेत, 100 प्रश्न 200 मार्कांच्या त्या टोटल टेस्ट सुद्धा तुम्ही सोडायचं, किती वेळा सोडू शकता. त्याच्या खाली बघा स्टडी मटेरियल, अजून काही महत्वाच्या PDF notes पाठवलेल्या आहेत.
काही विषयांचे फास्ट ट्रॅक लेक्चर, इतिहास भूगोल या विषयांचे फास्ट ट्रॅक लेक्चर आपण इथं घेतलेले आहेत. रिव्हिजन फास्ट ट्रॅक लेक्चर मध्ये 8 व्हिडिओ आहेत. त्यानंतर तुमची टीईटी असू द्या, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य सेवक, कोणती परीक्षा असू द्या, त्याच्यासाठी त्याचा अभ्यासक्रम काय असतो, त्याच्या पुस्तकं कोणते असतात आणि त्याची तयारी कशी करायची याचा सगळं सिस्टम या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रश्न 2017ला अभियोग्यता परीक्षेला कसे प्रश्न आले होते, तर 2017च्या परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये दिले. त्यानंतर काही महत्वाच्या प्रश्नपत्रिकांचं टेस्टच्या विश्लेषणाचे व्हिडिओ, प्रश्नोत्तर विश्लेषणाचं लेक्चर इथे. त्याचबरोबर काही एक्स्ट्रा टेस्ट इथं सोडवण्यासाठी पुन्हा 11 टेस्ट पाठवलेल्या. इतकं मटेरियल आहे. खाली बालविकास आणि कायदे भाग 1 याचं एक लेक्चर व्हिडिओ मुद्दा म्हणून एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. अशा रीतीने एवढं मटेरियल तुम्हाला आहे. आता ते कसं पाहायचं याच्यासाठी आपण टेस्टच्या फोल्डरमध्ये गेलो तर पहा, टेस्टच्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर अशा टेस्ट दिसतात. त्यांच्या पुढे असा अटेम्प्ट ऑप्शन दिसतो, त्या अटेम्प्ट वर क्लिक केलं. अटेम्प्ट वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा हा स्क्रीन उभा राहील, अनेक सूचना दिसतील, त्या काय वाचायच्या नाही, डायरेक्ट नेक्स्ट वर जा. नेक्स्ट वर गेले की दुसरी स्क्रीन त्याच्या पुढची अशी दिसेल आणि त्या दुसऱ्या स्क्रीन मध्ये अटेम्प्ट टेस्ट करायला जागाच दिसना, इथं ग्रीनच दिसना. तर इथे एक छोटासा चौकोन दिसतोय, त्यावर टिकमार्क करा अगोदर. पण अशा प्रकारे टिकमार्क तुम्ही केली की लगेच इथं हे अटेम्प्ट टेस्ट नावाचं ऑप्शन तुम्हाला वापरायला मिळतंय, त्याच्यावर क्लिक करा, लगेच तुम्हाला टेस्ट सोडवायला येतील. आता टेस्ट सोडवायला आल्या, तुम्ही टेस्ट सोडवल्यानंतर सबमिट एकदा केले की लगेच तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन समोर स्क्रीन दिसेल. मी काय केलं, एकच प्रश्न सोडवलाय फक्त आणि बाकी सबमिट करून टाकले, म्हणून टोटल क्वेश्चन 10 होते, करेक्ट एकच सोडवलाय, एकच बरोबर आहे, इनकरेक्ट 0, बर म्हणजे चुकले एकच नाही, एकच सोडवलाय एक बरोबर आहे, तेवढा पार्शियली करेक्ट काहीच नाही, अनअटेम्प्टेड क्वेश्चन 9 सोडवलेच नाही, आणि म्हणून एका प्रश्नाला 2 मार्क्स आहेत, 20 पैकी 2 मार्क्स पडले. पण कोणतं बरोबर कोणतं चुकीचं याच्यासाठी हा भाग जो आहे असा वरती सरकतो, वरती सरकवला की खाली तुम्हाला व्ह्यू सोल्युशन ऑप्शन दिसेल आणि व्ह्यू सोल्युशन वर क्लिक केलं की बघा तुम्हाला लगेच प्रत्येक प्रश्नाचं बरोबर कोणतं चुकीचं कोणतं आहे. 1 ऑगस्ट 1920 रोजी खालीलपैकी कोणती घटना घडली नाही, मग अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू, असहकार चळवळ सुरू, लोकमान्य टिळकांचा मृत्यू, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म, तर हे 3 बरोबर आहेत, आपल्याला घडलेली नाही, मग हे उत्तर आहे. आणि म्हणून पहा अशा रीतीने सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन तुम्हाला दिसेल. टेस्ट कशा सोडवायच्या हे तुम्हाला क्लिअर कट कळलं, मार्क्स कसे पाहायचे, कशाचे बरोबर कशाचं चुकीचं हे कळलं. आता तुम्ही दिन विशेष नावाच्या फोल्डरमध्ये गेले, दिन विशेष रिव्हिजन टेस्टच्या खाली दिन विशेष, पहा जानेवारी पासून हा उपक्रम सुरू केलाय. 1 जानेवारी ते 31 जानेवारी ते प्रत्येक दिवसाचं आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्याचं, जिल्ह्यांचं दिन विशेष इथं दिसेल.
त्यानंतर फेब्रुवारी महिना, त्याच्यानंतर इथं मार्च महिना, प्रत्येकाची पीडीएफ तुम्हाला तिथं दिसेल. ते डाउनलोड करून तुम्ही झेरॉक्स काढू शकता. बर, आता तुम्ही त्याच्या खालच्या फोल्डरमध्ये आले, त्याचा खालचा फोल्डर आहे शिक्षण शास्त्राचं. शिक्षण शास्त्र म्हणजेच काय, तर बालमानसशास्त्र, अध्यापन शास्त्र, टीटी पेपर 1 असो, पेपर 2 असो किंवा अभियोग्यता कोर्स असू द्या किंवा तुमचा सीडीपीओचा कोर्स असू द्या, शिक्षण विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख, सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा विषय. त्याच्यामध्ये इथं काय वेगळ्या टेस्ट आहेत 3 सोडवण्यासाठी, टेस्ट सिरीज इथं पुन्हा 25 टेस्ट सोडवण्यासाठी आल्या. त्यानंतर आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्र त्याचं जे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाचं नाव मास्टर माइंड नावाचं पुस्तक आहे आपलं, त्याच्या 7व्या आवृत्तीच्या पीडीएफ नोट्स इथे आहेत तुम्हाला, 7व्या आवृत्तीच्या. त्यानंतर की अभियोग्यता परीक्षेला बालमानसशास्त्रावर कशी प्रश्नपत्रिका येऊ शकते, तर ज्ञान आकलन उपयोजनावर आधारित एक डेमो टेस्ट आहे. अशा अजून 55 डेमो टेस्ट तुम्हाला या कोर्समध्ये पाहायला मिळतील. अशा 70च्या आसपास बालमानसशास्त्र अध्यापन शास्त्रावरच्या टेस्ट. आता खाली गेले इथं 85 रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला दिसतील, हे 85 व्हिडिओ. आता ते व्हिडिओ ओपन करायच्या अगोदर मी तुम्हाला इथं पहा या 57 फाईल्स म्हणजे पीडीएफ नोट्स पुन्हा इथं आपल्या कोर्समध्ये. पण या फाईल्स या डाउनलोड कशा करायच्या, तर अशी पीडीएफ दिसती, घटक क्रमांक 1 आणि 2 नाव आहे त्याचं, आणि इथं गोल आणि बाण आहे, त्याला टिक मार्क करा. 2-3 सेकंद थांबा की लगेच ते डाउनलोड होणार असं आणि ग्रीन रंगामध्ये अशी बरोबर चिकून येणार. अशी खूण आली म्हणजे ती नोट्स डाउनलोड झाली आणि ती तुमच्या मोबाईलच्या फाईल मॅनेजरमध्ये डॉक्युमेंट्स मध्ये जाते, लक्षात राहू द्या. झालं. पीडीएफ नोट्स डाउनलोड कशा करायच्या हे पाहिलं. मग तुम्ही फाईल मॅनेजर मधल्या डॉक्युमेंट्स मध्ये जाऊन त्या झेरॉक्स साठी, प्रिंटसाठी शेअर करू शकता. यानंतर आता व्हिडिओ कसे पाहायचे, आपण संपूर्ण शिक्षण शास्त्राचे जे रेकॉर्डेड 85 व्हिडिओ आहेत त्या फोल्डरमध्ये गेलो आणि या व्हिडिओवर इथं क्लिक केलं की व्हिडिओ सुरू झाला. पण व्हिडिओ सुरू होत असताना खाली बघा 3 ऑप्शन आहे, स्पीड, क्वालिटी आणि फुल स्क्रीन. तुम्ही या व्हिडिओचं स्पीड वाढवू शकता. एखाद्याने एकदा पाहिलेले तर आता फक्त रिव्हिजन द्यायची, स्पीड वाढवून पाहू शकता. त्याच्या खाली क्वालिटी आहे, क्वालिटी ऑप्शनवर क्लिक केलं की 3 प्रकारचे रिझोल्युशन तुम्हाला येणार, खूप कमी, मध्यम आणि खूप जास्त रिझोल्युशन. एखाद्याला डाटा वाचवायचा असेल कमी रिझोल्युशन मध्ये पाहिला तर डाटा भरपूर वाचेल, मध्यम रिझोल्युशन मध्ये वाचलं तर मध्यम. अशा रीतीचे 3 रिझोल्युशनने तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्ही पाहायला सुरुवात केली, मोबाईल हातात धरून बसायचं नाही, समोर एका विशिष्ट अंतरावर ठेवायचं म्हणजे डोळ्याला त्रास होणार नाही. आणि फुल स्क्रीन करायची तर फुल स्क्रीनवर क्लिक केलं की फुल स्क्रीन. एखाद्यानं अर्धा व्हिडिओ पाहिलाय आणि काहीतरी काम आलं तसंच गेलं तर फक्त वेळ लक्षात ठेवायची, अर्ध्या व्हिडिओ पासून इथून तुम्ही मधूनच पाहायला सुरुवात करू शकता, मागे जाऊ शकता, पुढे जाऊ शकता, रेकॉर्डेड लेक्चरचा काहीच प्रॉब्लेम.
अशा रीतीनं आपला हा कंटेंट नावाच्या ऑप्शन मध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ प्रचंड संपूर्ण कोर्स आपला कंप्लीट आहे, जो कमी वेळेत तुम्हाला पाहता येतोय. यानंतर जवळपास सर्व विषयाच्या PDF notes complete आहे. याचबरोबर प्रत्येक विषयात तुम्हाला PDF notes बरोबरच टेस्ट सुद्धा प्रत्येक टॉपिक वर सोडवण्यासाठी, मग त्या टॉपिक निहाय पण आहेत आणि त्या टोटल टेस्ट पण आहेत सर्व विषयांच्या तेवढ्या. हा कंटेंट मधला भाग झाला. याच्यानंतर याच्या बाजूला लाईव्ह क्लासेस नावाच्या भागामध्ये दररोज आपण 5 ते 6 लाईव्ह लेक्चर घेत आहोत. झालेले सर्व लाईव्ह लेक्चर दिनांका वाईज, टॉपिकच्या नावा वाईज तुम्हाला इथं दिसतील. आता राहिला याच्या पुढचा भाग काय, तर तुम्हाला आता चालू असलेलं लाईव्ह क्लास जॉईन करायचा आहे. जेव्हा तुम्ही ठरल्या वेळेला लाईव्ह क्लासच्या वेळेला त्या कोर्समध्ये गेले तर तुम्हाला खाली ब्लॅक रंगामध्ये जॉईन क्लास नावाची नोटिफिकेशन दिसेल. त्यावर क्लिक केलं की लाईव्ह क्लासला जॉईन होता, तुम्ही प्रश्न विचारू शकता, उत्तर देऊ शकता. अशा प्रकारचा कोर्स कसा पाहायचा आणि कोर्समध्ये दडलंय काय हे रहस्य आहे. आणि एवढा कोर्स तुम्ही 100% व्यवस्थित पाहिला तर 100% रिझल्ट आपला लागतो. या अगोदर 17 वर्षाचा अतिशय उत्तम सर्वोत्तम निकालाच्या यशाची आपली परंपरा अखंड आहे. आणि अशा या आपल्या अतिशय परिपूर्ण असणाऱ्या ऍप्लिकेशन मध्ये शिक्षक भरतीचा टीईटी पेपर 1 चा कोर्स सुरू आहे. टीईटी पेपर 2 मध्ये गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र सेपरेट सेपरेट हे दोन्ही कोर्स सुरू आहेत. आणि महाराष्ट्रातील नामवंत टॉपचे प्रत्येक विषयातील टॉपचे मार्गदर्शक आपल्या ऍप्लिकेशन मध्ये मार्गदर्शन करत आहेत. मग मारुती शिंदे सर हे गणित, बुद्धिमत्ता, भूमिती, बीजगणित, अंकगणित हा सगळा भाग ते घेतात. लाईव्ह रेकॉर्डेड PDF notes संपूर्ण. त्यानंतर राज्यशास्त्र उस्तुरे सर घेतात. त्यानंतर मराठी ज्ञानेश्वर आगाव सर घेतात. प्रमोद बोठे सर हे विज्ञान घेतात. त्याचबरोबर शैक्षणिक कायदे सुद्धा ते घेतात. जर अशा रीतीने आणि माझ्याकडे बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राबरोबरच इंग्लिश आणि जीएस चा भाग मी गेल्या 17 वर्षापासून घेत आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. असा कोर्स जॉईन करायचा असेल तर Shelke mastermind academy application download करा आणि काय प्रोसेस करायची, आपल्या युट्यूब चॅनलला कसा कोर्स घ्यायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून प्रोसेस करा. यानंतर याच्या पुढे शिक्षक भरतीसाठी अंतिम मेरिट ज्या परीक्षेचं विचारात घेतलं जातं ते शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ताचा असतं.
ज्याला TAIT TET असंही म्हणतात, हाही कोर्स आपल्या ऍप्लिकेशन मध्ये सुरू आहे. सर्व विषयांचा recorded lecture, live lecture, PDF notes, topic test आणि टोटल टेस्ट. प्रत्येक विषय परफेक्ट, प्रत्येक विषयच नाही प्रत्येक टॉपिक परफेक्ट व्हावा यासाठी आम्ही मेहनत करतो. तशीच मेहनत तुम्ही केली की 100% निकाल आहे. आत्ताच्याच मुलाखतीशिवायची जी 11,000 यादी लागलेली आहे त्यामध्ये आपले 2146 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालं. अजूनही विद्यार्थ्यांचे संपर्क होत आहेत, अजूनही संख्या ती वाढतच चाललेली आहे पहा. तर अशा प्रकारचा निकाल पुढच्या राहिलेल्या 11,000 जागेसाठी सुद्धा लागणार आहे आणि पुढच्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची यशाची परंपरा आपण अखंड ठेवणार आहेत. घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी सोबत आहोत. फक्त तुम्ही तुमच्या ध्येयासोबत राहा, तुम्ही तुमच्या स्वप्नांसोबत राहा आणि आत्मविश्वासानं अभ्यास करा, कष्ट करा, घाबरून जाऊ नका. असं म्हटलं गेलंय, संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है. धन्यवाद.